देवगड तालुका म्हटला की डोंगराळ भाग आला आणि डोंगराळ भागात जास्तीत जास्त पीक कुठचं घेतलं जातं तर ते हापूस आंब्याचं. त्या हापूस आंब्यासाठी देवगड तालुका प्रसिद्ध आहे आणि या डोंगराळ भागातील मातीमध्ये जे हापूससाठी उपलब्ध असणारे गुणधर्म, मातीतील गुण हे खूप मोठे आहेत आणि त्याच्याचमुळे ते हापूसला पोषक ठरतात आणि आपल्या या देवगड हापूस आंब्याला वेगळी चव निर्माण करून देतात. अशा ठिकाणी आज आपण आलो आहोत. नमस्कार मित्र हो, समर्थ कोकणी आरजे या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. आज आपण जे व्हिडिओ करायला सुरुवात करतोय हापूस आंब्यासंदर्भात आहे. आपल्याकडचा शेतकरी, कोकणातला शेतकरी बघा, कुठेही आत्महत्या करताना दिसत नाही. संकट येतच असतात, संकट येतात, आर्थिक प्रॉब्लेम्स असतात, पण आपल्याकडचे जे शेतकरी आहेत, कोकणातले शेतकरी, हे ह्या प्रॉब्लेमसाठी कुठेही आत्महत्या करताना दिसत नाही, अजिबात दिसणार नाही. कारण संकटातनं उभारणी घेणारा शेतकरी म्हटला तर तो Kokani शेतकरी आणि खास करून आपला देवगडचा शेतकरी. बघा, कितीही संकट येऊ दे, फयांसारखं वादळ आलं, कुठे फळमाशीचा प्रॉब्लेम आला, आता फळावर येणारा प्रादुर्भाव आहे, थ्रिप्स आहे, तरीही त्या संकटांवर मात करत आपला जे उद्योग आहे तो उद्योग पूर्ण तयारीनिशी करताना आपला शेतकरी दिसतोय. आपण आज ह्या आंब्यासंदर्भात थोडीशी माहिती देणार आहोत. हापूस आंब्यामध्ये जर प्रसिद्ध असणारा कुठचा हापूस असेल तर तो आपला देवगड हापूस आहे. आणि देवगड हापूस बघायला गेला तर सगळ्या सगळ्या हापूसमध्ये चवींचा बाप आहे, म्हणून देवगड हापूसला सगळ्या हापूसचा बापूस म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, तर आपण या आंब्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आपल्याकडचा हा आंबा, देवगडमधला हा आंबा जो जगात प्रसिद्ध आहे आणि त्याच्याचमुळे ह्या आंब्यामुळे आपल्या देशाला परकीय चलन प्राप्त होते आणि ह्या आंब्याची आयात निर्यात जगात प्रत्येक ठिकाणी केली जाते. त्याचं कारण पण तसंच आहे. बघा, देवगड हापूस हा चवीमध्ये सगळ्या हापूसपेक्षा वेगळा आहे आणि त्याच्यामुळे हा देवगड हापूस एक वेगळं स्थान मिळवून आहे. देवगड हापूस म्हटल्यानंतर सगळ्या हापूसमध्ये वेगळी ओळख असणारा हा आपला देवगड हापूस आंबा. ह्या आंब्याची ओळख म्हणजे काय, हा आंबा गोलसर असतो, पातळ सालीचा असतो, त्याच्यामुळे ह्या आंब्याला मागणी जास्त आहे. हा आंबा जो परिसर आहे तो डोंगराळ परिसर आहे आणि डोंगराळ परिसरात ही आंब्याची झाडं आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यावर हा हापूस आंबा आपल्याला दिमाखाने उभा राहिलेला दिसतोय. हापूसच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हापूस ओळखायचा कसा, हे ज्याला जमतंय त्याने ते काळजीपूर्वक बाकीच्यांना सांगितलं पाहिजे. हापूस सारखा दिसणारा आंबा दुसरा सुद्धा आहे, पण त्याच्यातली ओळख आणि आपल्या देवगड हापूसची ओळख कशी करावी, तर आपला जो हापूस आहे, देवगडचा जो हापूस आहे तो चवीला एकदम मधुर गोड आहे. त्याच्यात करून ह्या हापूस आंब्याची साल ही पातळ असते, आतमधला गर हा केसरी कलर असतो आणि इतर जे आंबे आहेत त्या आंब्यांची साल जाड असते, कलर आतमधला गर हा पिवळसर असतो आणि ह्या आंब्यात आणि त्या आंब्याची चव चाखायला गेला तर जमीन आसमानाचा फरक आपल्याला जाणून येईल. त्याच्याचमुळे जर खरेदी करत असाल तर योग्य माणसाकडनं आंब्याची खरेदी करा. आपल्याकडे आता देवगडचे किंवा शेतकरी आंबा व्यापारी शेतकरी आपल्या शेजारी किंवा आपल्या ठिकाणी जर आंबा विक्रीसाठी येत असतील तर त्याच्याकडनं खात्री करून घ्या की तो शेतकरी आहे का, आणि शेतकरी असेल तर त्याला त्या आंब्याची माहिती किती आहे हे तपासून नंतरच आंब्याची खरेदी करा. ह्या आंब्यात आता फसवणूक मोठ्या प्रमाणावर होते. ह्या आंब्याची किंमत जास्त आहे. देवगड हापूस ब्रँड आहे आणि ब्रँडची किंमत कधीही जास्तच असते, त्याच्याचमुळे देवगड हापूसची किंमत ही जास्त आहे. विक्री करताना शेतकरी तुम्हाला तो दर सांगितल्यानंतर घेणारा जो ग्राहक आहे त्याला तो जास्त वाटतोय. इतर आंबा तो बाजूला लावलेला असतो तो वेगळ्या प्रतीचा खालच्या दर्जाचा आंबा, तो आंबा स्वस्त असतो आणि तो आंबा काही ठिकाणी मिक्स करून भेसळयुक्त आंबा विकला जातो. तर आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ग्राहकांना सांगू इच्छितो की हा आंबा घ्यायच्या अगोदर खात्री करा की आपण जो घेताय तो हापूस आहे की रायवळ, याची खात्री करा आणि नंतरच आंब्याची खरेदी करा. आता देवगड हापूस का वेगळी ओळख का निर्माण करून आहे, का अशी हापूसची झाडं दुसरीकडे नाही आहेत? आहेत मित्रांनो, अशी झाडं अनेक ठिकाणी आहेत, पण ह्या मातीची ओळख, ह्या मातीत असलेली चव आणि त्या मातीचे गुणधर्म आणि त्या गुणधर्मामुळे हापूसला मिळालेली चव ही वेगळी आहे. म्हणून इथले हापूस कलम बाहेर नेऊन म्हणजे बाहेरच्या प्रदेशात किंवा बाहेरच्या राज्यात, कर्नाटक किंवा इतर राज्यामध्ये ह्याची लागवड केलेली आहे. हापूससारखा आपला देवगड हापूससारखाच दिसणारा हापूस आंबा आहे, पण तो चाखल्यानंतर त्याची ओळख ही वेगळी आहे.
आणि ह्या ओळखीमुळे आपल्या हापूस हे नाव हे कोणाला मिळालं आहे तर देवगड तालुक्यातील हापूस आंबा, मालवण, वेंगुर्ला, रत्नागिरी, राजापूर, रायगड अशा ठिकाणच्या आंब्याला हापूस म्हणून मानांकन मिळालेलं आहे. इतर आंब्याला हापूस म्हणून विक्री किंवा हापूस म्हणून मानांकन मिळालेलं नाही, तो दर्जा त्या आंब्याला प्राप्त नाही, म्हणून आपल्या आंब्याची ओळख ही वेगळी आहे. हापूस म्हणून विक्री देवगड हापूस, रायगडचा हापूस, रत्नागिरी, राजापूर, वेंगुर्ला किंवा आपला मालवण असू दे, हे तालुके आपल्या हापूसची विक्री करू शकतात.